कुरुंदवाडात दिव्यांग निधी मिळण्यात अडचण, युडीआयडी कार्डची सक्ती. कुरुंदवाड येथील 221 दिव्यांग व्यक्तींना नगर परिषदेकडून 5% दिव्यांग निधी प्रतिवर्षी मिळतो. मात्र यावेळेला ज्या दिव्यांग व्यक्तींच्याकडे युडीआयडी कार्ड आहे अशाच दिव्यांगांना निधी मिळणार असल्याची सक्ती कुरुंदवाड नगर परिषद प्रशासनाने केल्याने 221 पैकी 44 दिव्यांगांना अद्याप दिव्यांग निधी मिळाला नसल्याने नगर परिषद प्रशासनाच्या कारभाराविषयी दिव्यांगांमधून नाराजीचा सूर उमटत आहे.
कुरुंदवाड नगर परिषदेकडून 5% दिव्यांग व्यक्तींना निधी देण्यात येतो. प्रतिवर्षी दिव्यांगांचे ओळखपत्र बघून निधी देण्यात येत असतो. मात्र यावेळेला युडीआयडी कार्ड आवश्यक असल्याचं नगर परिषद प्रशासनाकडून बोललं जात आहे. युडीआयडी कार्ड कोल्हापूर येथील CPR दवाखान्यातून प्राप्त करावं लागतं. येथील काही दिव्यांगांना कोल्हापूरपर्यंत जाणं शक्य नसल्याने त्यांची गैरसोय होत आहे. यासाठी येथील प्रहार दिव्यांग संघटनेचे कुरुंदवाड शहराध्यक्ष सुधाकर लक्ष्मण तावदारे यांनी युडीआयडी कार्ड कुरुंदवाड येथेच मिळावं यासाठी नगर परिषद प्रशासनाने कॅम्प घ्यावा अशी मागणी केली आहे. दिव्यांग व्यक्तींच्या अडचणीसाठी नगर परिषदने 5% दिव्यांग निधी जाहीर केला आहे. मात्र हा निधी वेळेवर मिळत नसल्याने दिव्यांग नाराज असून तात्काळ कॅम्प घेऊन 44 दिव्यांगांना युडीआयडी कार्ड द्यावे अशी मागणी कुरुंदवाड येथील दिव्यांग व्यक्तींमधून पुढे येत आहे. दरम्यान कुरुंदवाड पालिकेचे लिपिक प्रसाद माने यांनी सांगितलं की शासनाने दिव्यांग निधीसाठी दिव्यांग व्यक्तींना युडीआयडी कार्ड आवश्यक आहे. यामुळे कुरुंदवाड नगर परिषदच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना ज्यांच्याकडे युडीआयडी कार्ड आहे त्यांना निधी देण्यात आला असून ज्यांच्याकडे नाही त्या दिव्यांग व्यक्तींचा निधी नगर परिषदकडे राखीव आहे. यासाठी युडीआयडी कार्ड कॅम्प लावण्यासाठी शासनाकडे पत्रव्यवहार करण्यात आला आहे. येणाऱ्या काळात उर्वरित दिव्यांगांना निधी मिळण्यास काही अडचण नाही. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.